नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. हट्टी, तालुका सिल्लोड येथे ठिकठिकाणी स्वातंत्र्य दिन साजरा. सर्कल प्रतिनिधी सुनील बनसोडे. हट्टी गावात ग्रामपंचायत, सहकारी सोसायटी, ग्रामीण आरोग्य विभाग, रणेश्वर विद्यालय, जीप प्रशाळा हट्टी, प्रगती कॉलेज तसेच नथाई रायझिंग स्टार स्कूल या सर्व ठिकाणी स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य व पाणी पुरवठा कर्मचारी हजर होते. ग्रुप ग्रामपंचायत हट्टी मोहोळ गावामध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त शालेय समिती अध्यक्ष अर्जुन पाटील सौंदर, कैलास सौंदर यांच्याकडून मुलांना पेन, पेन्सिल, वह्या वाटप करण्यात आले. तसेच आदरणीय सावळे सर्व गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. शेंद्रा फाईव्ह स्टार इंग्लिश स्कूल कुंबेफळ, छत्रपती संभाजीनगर शाळेमध्ये 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त बुलंद छावाचे प्रदेश सचिव सुरेश वाकडे पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. GS9 न्यूजसाठी प्रतिनिधी विनोद बगळे. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय तायडे पाटील, रामेश्वर शेळके, आबासाहेब पठाडे, संतोष पठाडे, ताराचंद गोलवाल, उमेश वाकडे तसेच प्राचार्य व कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.